धुळे तालुक्यातल्या नंदाळे बुद्रुक या गावात मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी कहर केला असून एकाच रात्रीत तीन ठिकाणी चोरी केली आहे. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये चांगलेच भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सहा तोळे सोने, साठ हजारांची रोकड, दानपेटीसह देवाचे डोळे चोरट्यांनी चोरून नेल्याने चांगलीच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच तालुका पोलिसांसह फॉरेन्सिक टीम घटनास्थळी दाखल होऊन तपासाला सुरुवात केली आहे. गावात पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात चोरीची घटना घडल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली आहे. या प्रकरणी तालुका पोलीस स्टेशन येथे अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिकचा तपास तालुका पोलीस करत आहे. घडलेल्या घटनेमुळे ग्रामस्थांनी गावात पोलिसांनी रात्रीच्या वेळी गस्त वाढवण्याची मागणी केली आहे. मध्यरात्रीच्या सुमारास बाळू हिलाल पाटील या शेतकऱ्याच्या घराच्या मागच्या दरवाजाची कडी कोयंडा तोडून चोरट्यांनी घरात प्रवेश केला. कपाटातील सहा तोळे सोने व एकोणचाळीस हजार रुपयांची रोकड चोरून नेली. तिथून पुढे चोरट्यांनी निखिल भीमराव माळी या सेवानिवृत्त सैनिकाच्या घरावर आपला मोर्चा वळवला. त्या ठिकाणी देखील घराच्या मागील बाजूने आत प्रवेश करत सामान अस्ताव्यस्त केले. मात्र त्या ठिकाणी काहीच मिळून न आल्याने चोरट्यांनी आपला मोर्चा गावातील श्रद्धास्थान असलेल्या चांग सुलतान देवाच्या मंदिराकडे वळविला. त्या ठिकाणी दानपेटीतील पंधरा ते वीस हजार रुपये रोकड व देवाचे चांदीचे डोळे देखील चोरट्यांनी काढून पलायन केले आहे.
तीन ठिकाणी चोऱ्या झाल्या रात्री. ते एक निखिल भीमराव वाघ, बाळू हिलाल पाटील आणि देवाचं एक चांग सुलतानचं मंदिर आहे, तिथं दानपेटी चोरून त्यांनी तिथला माल मूळ घेऊन गेले, पैसे वगैरे. आणि निखिल भीमराव वाघ यांच्या घरात जास्त काही रक्कम न आढळल्यास तिथं मालमत्तेची नासधूस केली. आणि बाळू हिलाल पाटील यांच्या घरात सहा तोळे किमतीचे सोनं, सहा लाख रुपये, कमीत कमी सहा सात लाख रुपये किंमत त्याची. परिस्थिती त्यांची शेतीची, शेतीकरता त्यांची परिस्थिती नसल्यानंतरसुद्धा त्यांनी ते त्यांच्या वीस वर्षापासून पाच ग्रॅम दहा ग्रॅम असं सांगून ठेवलेलं सोनं आणि एकोणचाळीस हजार रुपये रोख कॅश त्यांच्या घरातून ही मालमत्ता रात्री दोन तर तीनच्या सुमारास चोरून गेलेली आहे, असं ते थोडं त्या कारण की एक वाजेपर्यंत गावात जागरण म्हणजे जागं होतं लोक. मग ही अशी भीती गावात आता नागरिकांना पसरली. सकाळी ते सकाळी पाच सहाला जेव्हा गावात माहीत पडलं तर पहिल्यांदा जी चोरी झाली तर गावात सुकसुकाट झाला की बुवा असं आपल्या लहानशा गावात एवढी चोरी होणं हे लोकांना म्हणजे चुकीचं वाटतंय की बुवा असं व्हायला नको. त्याच्यामुळे प्रशासनाने नंदाडे गावाकडं लक्ष देऊन ह्या गुन्ह्याचा तपास लावावा ही नंदाडे गावातर्फे आणि नंदाडे गावाच्या सरपंचाच्या वतीने मी शासनाकडे मागणी करतो.
पोलिसांनी
पोलिसांनी पंचनामा केला, गुन्हा दाखल करायला आता आम्ही जातोय तिथं.
काय मागणी?
आम्हाला आमचा घरातून जी चोरी झाली त्याचा तपास पोलिसांनी त्वरित लावा आणि त्यांचं जे गेलेल्या वस्तू आहेत त्यांना त्वरित मिळावं हीच शासनाकडे आमची जबाबदारी आणि याच्या पुढं अशी चोरी होणार नाही, शासनाने दुर्लक्ष नाही करावं हीच आमची एक शासनाकडे मागणी.
एकाच रात्रीत तीन ठिकाणी झालेल्या चोरीमुळे गावात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. बाळू हिलाल पाटील यांच्या कपाटातील ड्रॉवर व मंदिरातील दानपेटी काही अंतरावरच मिळून आल्याने पोलिसांनी फॉरेन्सिक टीमच्या माध्यमातून तपासाला सुरुवात केली आहे. या चोरीच्या घटनेतून चोरट्यांनी देवाला देखील सोडलं नसल्याचं दिसून आलं आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.